सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा गँगवॉर सदृश्य प्रकार समोर आलेला आहे. नांदूर नाका परिसरात दोन युवकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचं नाव समोर आलेलं आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि फिर्यादींच्या तक्रारीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं नमूद केलं गेलंय. वडार समाजानं पोलिसांकडे मकोका अंतर्गत कठोर कारवाईची मागणी केली आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी रात्री नाशिकच्या नांदूर नाका परिसरातील जनार्दन नगर भागामध्ये हा हल्ला घडलाय. राहुल धोत्रे आणि अजय कुसाळकर या दोन युवकांवर धारदार शस्त्रे, दांडके आणि कोयत्यानं सपासप हल्ला करण्यात आलाय. या घटनेचे धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांना आरोपी करण्यात आला आहे. तर भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यावर हल्ल्याचे सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. जखमींनी दिलेल्या तक्रारीतही निमसे यांचे नाव नमूद करण्यात आलं असून वडार समाज बांधवांनी वरिष्ठ निरीक्षक संजय पिसे यांना भेटून तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. शिवाय महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत कारवाई व्हावी असंही समाज बांधवांचं म्हणणं आहे.
निमसे व धोत्रे या दोन गटात वाद झालेला होता. सदर वादामधील जखमी इसम राहुल धोत्रे हा आज रोजी मयत झालेला असून इतर इसम हा देखील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी उद्धव निमसे यांनी मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय येथे अटकपूर्व जामिनाकामी अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाकामी आज रोजी सुनावणी झालेली असून सदर सुनावणीमध्ये सरकारी वकील व मी ॲडव्होकेट राहुल दिनकरराव तिडके यांनी मूळ फिर्यादी धोत्रे यांच्या वतीने युक्तिवाद केला असून सदर जामीन अर्जाची आज रोजी सुनावणी होऊन मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सदरचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.
दरम्यान माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलाय. त्यामुळे आता पोलीस कारवाईला वेग येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत असतानाही आरोपींवर तातडीने कारवाई होईल का की पुन्हा राजकीय दबावामुळे प्रकरण थंडावेल असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.